हाय हॅलो नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आजचा दिवस तुम्हाला छान मस्त मजेत आणि स्वामीमय जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज मी व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करायचं म्हटलं की आपण एखाद्या गोडधोड पदार्थापासूनच सुरुवात करतो. चला तर मग असंच मी काहीतरी आज गोड पदार्थ बनवणार आहे आणि तुम्ही माझी रेसिपी नक्की बघा आणि माझा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आणि आज सांगायचं म्हटलं तर आज मस्त अशी देवपूजा झालेली आहे माझी. मी घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. देवपूजा केली म्हणजे कसं मन प्रसन्न पण राहतं आणि दिवसभर अगदी फ्रेश असं वाटतं. मग मी रोज सकाळची घरातली कामं झाली की देवपूजा करते. चला तर मग तुम्हाला मी माझी आजची देवपूजा दाखवते. चला तर मी आता गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये ना एक चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. काजू आणि बदामच आहे माझ्याकडे जे आहे तेच घेतलं मी. आता हे काजू आणि बदाम ब्राऊन होईपर्यंत मी त्या तुपामध्ये तळून घेतलं. आता त्याच्यानंतर मी एक वाटी रवा घेतला. तर हा रवा आहे ना बारीकच रवा आहे. आता हा रवा ह्या तुपामध्येच चांगला पण परतून घ्यायचा. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला परतायचा आहे. आता परतून घेतला आहे. आता थोडासा मी कॅमेरा माझा फिरवला आहे, मी थोडा ॲडजस्ट करत होते कॅमेरा, कारण काय होतं तर मला जरा प्रॉब्लेम येत होता रेसिपी करताना, म्हणून मी हा कॅमेरा थोडा ॲडजस्ट केला. आता तुम्ही बघतायच आता रव्याला छान असा कलर आलेला आहे, ब्राऊन कलर. आता त्यामध्ये आहे ना मी चवीपुरती साखर टाकलेली आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही साखर याच्यामध्ये टाकू शकता. आता परत हलवल्यानंतर मी थोडंसं झाकून ठेवलं आहे आणि पलीकडच्या गॅसवरती मी थोडं दूध आणि पाणी घेतलेलं, ते चांगलं गरम केलं आणि या शिऱ्यामध्ये टाकलं. आता या रव्यामध्ये टाकलेलं आहे मी. आता रवा टाकल्यानंतर मी थोडंसं हलवून घेतलं आणि परत एकदा झाकण ठेवलं. आता झाकण घेतल्यानंतर बघा आता रवा चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स जे आपण मगाशी तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते टाकलेत. थोडीशी वेलची टाकली चवीपुरती, मीठ टाकले, चवीपुरतं मीठ टाकलं मी याच्यामध्ये आणि परत एकदा हलवून घेतलं. आणि परत एकदा आता आपल्याला आहे ना याची एक वाफ काढून घ्यायची आहे. आता वाफ काढल्यानंतर बघा हा आपला शिरा किती छान सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे.
चला तर आपला शिरा बनवून झालेला आहे आणि बघूया कसा टेस्टी झाला आहे शिरा, चवीला कसं झालेला आहे. मी माझ्या पद्धतीने बनवलेला आहे शिरा, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण शिरा ट्राय करणार आहोत. मस्तच अप्रतिम अशी टेस्ट झालेली आहे याची. आणि थोडंसं तुम्हाला माझ्याबद्दल मी सांगते. तर मी लतिका ढोमसे, पुणे जिल्ह्यामध्येच राहते. पुणे जिल्ह्यामध्ये मी आंबेगाव तालुक्यामध्ये राहते. माझा रोजचा प्रवास, डेली रुटीन, ट्रॅव्हलिंग, ब्लॉगिंग वगैरे तुम्हाला माझ्या या चॅनलवरती पाहायला मिळेल आणि नवीन नवीन अशा टिप्ससुद्धा तुम्हाला ऐकायला मिळतील. तरी नक्की माझ्या व्हिडिओजला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ एवढाच. धन्यवाद.